मंडळी, आजकाल माणसाला ना नात्याचं महत्व राहिलंय ना त्यांची किंमत कळते. मोबाईलवर रील्स पाहून दुनियादारी समजून घेणाऱ्या पिढीचा मेंदू अपंग बनत चाललाय. मोबाईलनं लोकांची विचार करण्याची क्षमताच हिरावून घेतली आहे. परिणामी लोभ, स्वार्थ आणि वासनेच्या भरात माणसांची जनावर होत चालली आहे. आणि त्यामुळंच आई वडील त्यांच्या मुलांचे, मुलं त्यांच्या आई वडिलांचे, भाऊ बहीण किंवा अगदी पती पत्नी सुद्धा एकमेकांचे जीव घेत असल्याच्या घटना आपल्या आजूबाजूला घडताना दिसत आहेत. 2-4 वर्षांच्या मुलीवर अत्याचार होत आहेत आणि या काळीज पिळवटणाऱ्या घटना ऐकून कलियुगानं त्याची परिसीमा गाठली की काय असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. आता इतकं सगळं पोट तिडकीनं सांगायचं कारण म्हणजे आज सकाळी कोल्हापुरातून एक समोर आलेली धक्कादायक हत्या, ती सुद्धा सख्या भावानं केलेली सख्या भावाची हत्या. माग अशोक सराफ, मिलिंद गवळी यांनी अभिनय केलेला सख्खा भाऊ पक्का वैरी सिनेमा आला होता. त्या सिनेमात दौलतीच्या लोभापायी लहान भाऊ घर सांभाळणाऱ्या मोठ्या भावाला संपवतो असं दाखवण्यात आलं होतं. सेम त्याच घटनेची पुनरावृत्ती खऱ्या आयुष्यात घडली आहे. फक्त आता घडलेल्या घटनेत दारू पिणाऱ्या मोठ्या भावानं घरादाराची जबाबदारी घेणाऱ्या लहान भावाचीच हत्या केल्याचं प्रकरण समोर आलंय. नेमकं काय घडलंय कोल्हापुरात सगळं सविस्तरपणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, घटना आहे कोल्हापूरच्या करवीर तालुक्यातल्या पाचगावची. मिळालेल्या माहितीनुसार वैभव जयसिंग कुंभार आणि सागर जयसिंग कुंभार हे दोन सख्खे भाऊ लहानपणापासून राम लक्ष्मणासारखे एकत्र वाढलेले. त्यांचे वडील कैलासवासी जयसिंग कुंभार हे सार्वजनिक बांधकाम खात्यात कामाला होते. त्यांचं कुटुंब मूळचं पन्हाळा तालुक्यातल्या घरपण गावचं, पण नोकरीच्या निमित्तानं मागच्या 25 वर्षांपासून जयसिंग कुंभार यांनी पाचगावच्या पोवार कॉलनीत बस्तान बसवलं होतं. मागच्या 3 वर्षांपूर्वी त्यांचं अकस्मात निधन झालं. दरम्यान त्यांच्यानंतर मोठा मुलगा म्हणून वैभवला अनुकंप तत्वावर वडिलांच्या जागी नोकरी मिळाली. पण नोकरी मिळाल्यानंतर वैभवच्या डोक्यात हवा गेली, तो व्यसनांच्या आहारी गेला, दारू पिऊन घराबाहेर राहू लागला आणि कामावर सुद्धा अनियमितपणे जाऊ लागला. त्याच्या अशा बेजबाबदार वागण्यामुळं लहान भाऊ सागरनं घरादाराची सगळी जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेतली. मिळेल ते काम करून दिवस रात्र मेहनत करून तो कुटुंबाचा उदरनिर्वाह चालू लागला. पुढं भावाचं आणि त्याचं लग्नाचं वय झालंय म्हणून त्यानंच पुढाकार घेऊन दोघांची लग्न जमवली. लग्न झालं तर भावाच्या वागण्यात बदल होईल, त्याची दारू सुटेल असं घरच्यांनी सांगितल्यामुळं त्यानं वेळप्रसंगी कर्ज काढलं आणि आधी भावाचं लग्न उरकून घेतलं. पुढं त्याचंही लग्न उरकलं. लग्नानंतर मुलं झाली, कुटुंब वाढलं, पण लग्न झालं, पोरं झाली तरीही मोठा भाऊ वैभवच्या वागण्यात बदल झाला नव्हता. दारू ढोसून घराबाहेर राहणाऱ्या वैभवच्या बेजबाबदार वागण्यामुळं संपूर्ण घरादाराची जबाबदारी पुन्हा एकदा एकट्या सागरच्याच खांद्यावर आली.
परिणामी सागरची घर चालवताना ओढाताण होऊ लागली, पैसे अपुरे पडू लागले. त्यात लग्न कार्यासाठी त्यानं बाहेर उचललेल्या रकमेचं व्याज वाढू लागलं. ज्यांनी कर्जानं पैसे दिले होते त्यांनी पैशांचा तगादा लावला. सगळं असह्य झाल्यानंतर सागर एके दिवशी वैभववर डाफरला. त्यावेळी वैभवनेही सागरला कायबाय सुनावलं. पुढं वारंवार त्यांच्यात या ना त्या कारणावरून भांडणं होऊ लागली. अगदी मारामारीपर्यंत ही प्रकरण जाऊ लागलं. पण मंगळवारी मात्र त्यांच्या भांडणानं शेवटचं टोक गाठलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी सायंकाळी 4च्या सुमारास वैभव आणि सागरच्या वादाचं पर्यवसान मारामारीत झालं. त्यानंतर पुढं मद्यप्राशन करून वैभव घरी आला आणि त्यानं भांडणाच्या सुरात झोपलेल्या सागरला उठून घराबाहेर आणलं. त्यांच्यात भांडण सुरू झालं, भांडणातून मारामारी आणि त्या दरम्यान वैभवनं अंगणात लावलेली दुचाकी सागरच्या अंगावर ढकलून त्याला खाली पाडलं. त्यामुळे सागरचे दोन्ही पाय दुचाकी खाली सापडले. त्यानंतर वैभवनं दुचाकीच्या चेन व्हीलवर असणारं सेफ्टी गार्ड काढून सागरच्या डोक्यावर व तोंडावर मारायला सुरुवात केली. जबर मार बसत असल्यामुळं सागर वेदनेनं किंकाळ्या मारू लागला. सागरच्या किंकाळ्या ऐकून त्यांचे शेजारी मदतीसाठी धावले, पण राक्षस झालेल्या वैभवनं त्या सर्वांना तिथून धमकी देत हुसकावून लावलं. त्या चेन व्हीलच्या सेफ्टी गार्डचे 8 ते 10 वर्मी घाव लागल्यामुळं सागरच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. तो रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. त्याची हालचाल मंदवायला लागली होती. वेदनेचा आक्रोश मोठा होता. पुढं शेजारी जमलेल्या लोकांपैकी एकानं जखमी सागरला रुग्णालयात नेण्यासाठी रिक्षा बोलावली, पण वैभवनं त्या रिक्षा चालक आणि लोकांनाही तिथून धमकी देत हुसकावलं. पुढं अंगणात सागर रक्ताच्या थारोळ्यात निश्चित पडला. तेव्हा वैभव घरात गेला आणि त्यानं घरातली चादर आणून सागरच्या अंगावर झाकून ठेवली आणि काही झालं नसल्यासारखा आव आणून तिथंच बसून राहिला, कुणी सागरला दवाखान्यात नेऊ नये म्हणून. त्यामुळं अर्ध्या तासाहून अधिक काळ निघून गेला आणि सागरचा गंभीर जखमी अवस्थेत मृत्यू झाला. तोवर कोणीतरी आधीच पोलिसांना घटनेची कल्पना दिली होती. त्यामुळे पोलीस घटनास्थळी पोहोचले, पण तोवर सागरचा श्वास थांबला होता. करवीर पोलीस घटनास्थळी दाखल झाल्यावर त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा सागरच्या अंगावरील दुचाकी बाजूला करून त्याला रुग्णवाहिकेमधून CPR देत दवाखान्यात न्यायचा प्रयत्न केला, पण उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. दरम्यान अपर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, करवीर उपविभागीय अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर, निरीक्षक किशोर शिंदे यांनी घटनास्थळी पाहणी केली. न्यायवैद्यक पथकानं घटनास्थळी जाऊन सागरच्या रक्ताचे नमुने तपासणीसाठी घेतले. करवीर पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला.
घटना पाहणाऱ्यांचे जबाब नोंदवले, सगळं रितसर झालं. पण शेजाऱ्यांनी सागरला वाचवायचा प्रयत्न केला असता तर ते त्याला वाचवू शकले असते का, असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. असो, करवीर पोलिसांनी 35 वर्षीय सागरच्या हत्येप्रकरणी त्याचा 40 वर्षीय मोठा भाऊ वैभवला घटनास्थळावरून ताब्यात घेतलंय. तसंच जी दुचाकी सागरच्या अंगावर घातली आणि ज्या स्पेअर पार्ट्सनी सागरची हत्या करण्यात आली ते सगळं पोलिसांनी घटनास्थळावरून जप्त केलंय. आता त्या प्रकरणी अधिक तपास सुरू असून आरोपीला काय शिक्षा होणार याकडं सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. सध्या सख्या भावानं पक्या वैऱ्यासारखं जे कांड केलंय ते पाहून तमाम करवीर नगरीतून हळहळ व्यक्त केली जाते. संबंधित दुर्दैवी घटनेबद्दल तुमच्या भावना काय आहेत त्याबद्दल व्यक्त व्हा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.